नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघ बहुचर्चित येवला तालुका कार्यकारिणी संस्थापक अध्यक्ष यशवंत पवार यांच्या मार्गदर्शनाने दिनांक 11 जानेवारी रोजी जाहीर करण्यात आली. दिनांक 1 जानेवारी रोजी येवला विश्रामगृह येथे नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने जिल्हा अध्यक्ष अण्णासाहेब बोरगुडे, ज्येष्ठ मार्गदर्शक व निरीक्षक सतीश परदेशी यांच्या उपस्थितांमध्ये पत्रकारांशी चर्चा करून सर्वांचे मत जाणून घेतले. लोकशाही मार्गाने चर्चेनंतर 11 जानेवारी रोजी येवला येथे कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यामध्ये येवला तालुका अध्यक्षपदी येवला वृत्तचे संपादक धीरज परदेशी यांची एकमताने निवड करण्यात आली. तर दैनिक आपलं महानगरचे तालुका प्रतिनिधी पत्रकार प्रसाद गुब्बी यांची कार्याध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. यावेळी इतर कार्यकारिणी पदे देखील जाहीर करण्यात आली. यामध्ये दैनिक लोकमतचे जळगाव नेहूर येथील ज्येष्ठ पत्रकार भाऊराव वाळके यांची उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. त्याचप्रमाणे विलास आहेर, दैनिक देशदूत वार्ताहर नगरसूल यांची उपाध्यक्ष 2 पदी नियुक्ती करण्यात आली. स्टार 2 महाराष्ट्र न्यूजचे संपादक शाकीर शेख यांची सर्वानुमतेने सरचिटणीसपदी नियुक्ती करण्यात आली. द लोकन्याय न्यूजचे संपादक पत्रकार आरिफ शेख यांच्याकडे खजिनदार पदाची जबाबदारी सोपवण्यात आली. त्याचप्रमाणे पाटोदा येथील दैनिक लोकमत ज्येष्ठ पत्रकार गोरख घुसळे यांची संघटकपदी नेमणूक करण्यात आली. अंदरसूल येथील दैनिक आपलं महानगरचे वार्ताहर सचिन सोनवणे यांच्याकडे सहसरचिटणीस जबाबदारी देण्यात आली. ज्येष्ठ पत्रकार विजय कृष्णराव आहेर यांची सहखजिनदारपदी नियुक्ती करण्यात आली. राजनीती समाचारचे प्रमुख पाटोदा येथील उस्मान शेख यांच्याकडे सहसंघटक म्हणून जबाबदारी सोपवण्यात आली. कार्यकारिणी सदस्यपदी अनुक्रमे प्राध्यापक जयंत केंगे, मोतीराम पगारे, संतोष गायकवाड, सूर्यकांत गोसावी, प्राध्यापक जयंत केंगे यांची नियुक्ती करण्यात आली. नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघामध्ये तालुक्यातील पत्रकारांची इच्छुक संख्या जास्त असल्याकारणाने यानंतरही संघामध्ये सर्वांचा समावेश करून योग्य तो सन्मान केला जाईल असे जिल्हाध्यक्ष अण्णासाहेब बोरगुडे यांनी आपले मत व्यक्त केले. यावेळी मनमाड येथील ज्येष्ठ पत्रकार, निरीक्षक, मार्गदर्शक सतीश परदेशी यांनी देखील पत्रकारांविषयी असलेली आपली भावना व्यक्त केली व सर्व पत्रकारांना विमा संरक्षण तसेच फॅमिली पेन्शन व पात्र पत्रकारांना आधी स्वीकृतीधारक करण्याचा मानस यावेळी व्यक्त केला. सर्वांच्या निवड व यशाबद्दल येवला शहर व तालुक्यात सामाजिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रातून शुभेच्छांचा वर्षाव केला जात आहे.
आज येवला येथील सर्व पत्रकार बांधवांनी नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघ म्हणून संघाची निवड केलेली आहे आणि या संघामध्ये आम्ही सर्व येवले शहरातील व ग्रामीण भागातील सर्व पत्रकारांनी या संघटनेचे सभासदत्व स्वीकारलेले असून आम्ही आता सर्वसामान्य नागरिकांसाठी अनेक पत्रकार बातम्या टाकत असतो आणि महत्त्वाचे म्हणजे ते पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी लढणारी एकमेव संघटना म्हणून नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघटना असून आम्ही याद्वारे काम करीत आहे आणि यापुढे करणार आहे.
Nashik Lokshahi news bureau report, Nashik.